नाही मला असं वाटतं की मान्य देवेंद्रजी दोन हजार चौदा ते एकोणीस या काळामध्ये सुद्धा राज्याचे मुख्यमंत्री होते आणि मराठा समाजाला आरक्षण देण्याची मागणी नवीन नाही मी कालही सांगितलं की जवळपास चाळीस पन्नास वर्षापासूनची ही मराठा समाजाला आरक्षण देण्याची मागणी आहे पण देवेंद्रजी हे एकमेव मुख्यमंत्री आहेत की त्यांनी सर्वात प्रथम मराठा समाजाला आरक्षण दिलं ते उच्च न्यायालयात टिकवलं परंतु नंतर दुर्दैवानं या राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार आलं आणि त्यांनी ते सुप्रीम कोर्टामध्ये आरक्षण गमावलं त्यानंतर पुन्हा एकदा राज्यामध्ये आज महायुतीचं सरकार आलं मी आपल्याला खात्रीपूर्वक सांगतो की याच्यामध्ये मराठा समाजाच्या सर्व मागण्यासहित आरक्षण देण्याचं काम फक्त हेच सरकार करू शकतं आता याच्यामध्ये राजकारण काय आहे राजकीय विषय काय आहेत कोण काय करतंय मला असं वाटतं की ते मी बोलण्या इतका मोठा नाही पण मला एक नक्की कळतं की ज्या ज्या मागण्या मनोज जरांगे पाटलांनी या ठिकाणी ठेवल्या त्यांनी ज्यासाठी आंदोलन चालू आहे मला निश्चितपणे खात्री की राज्यातलं सरकार हे सक्षम आहे हे मान्य मुख्यमंत्री देवेंद्रजी असतील उपमुख्यमंत्री शिंदेसाहेब असतील अजितदादा असतील हे सरकार शंभर टक्के म मराठ्यांना आरक्षण देईल हा विश्वास आहे नाही आता वैफल एकदा लक्षात आलं की या देशातील जनतेने आपल्याला नाकारलंय आता वैफल्यग्रस्त झाल्यानंतर काँग्रेस पक्ष काय काँग्रेस पक्षाचा नेता काय याच्यापेक्षा वेगळी अपेक्षा आप आपण त्यांच्याकडनं काय करू शकतो त्यामुळे या देशातील जनता पाहते। ते पाहते हे सगळं काय वागतायत यांचं काय वागण आज बघा संसदेच जवळपास पाच आठवड्याचं अधिवेशन या मंडळी चालू दिलं नाही देशातील जनतेनी यांना यांच्या खासदारांना यांच्या पक्षाला जबाबदार विरोधी पक्ष म्हणून सुद्धा तुमच्याकडनं अपेक्षा आहेत की या देशाचं संसदेचं चा कामकाज चाललं पाहिजे त्या ठिकाणी नागरिकांचे प्रश्न नागरिकांच्या विषयावरती धोरणात्मक निर्णय होतात देश चालवला जातो अशा ठिकाणी कामकाजही चालू द्यायचं नाही हे सगळं लोक बघतायत आणि मग रस्त्यावरती उतरायचं आणि उगाच लोकशाही टिकवा लोकशाही वाचवा नावाचं कुठंतरी एक खोटं नॅगेटिव्ह सेट करायचा प्रयत्न करायचा मी तर म्हणेन की फेक न्याची फॅक्टरी चालवण्याचं काम राहुल गांधी आणि त्यांचे सगळे बगलबच करतायत पण जनता ही सुज्ञ आहे मागच्या सगळ्या निवडणुका बघा त्यांना कुठेही त्यांनी थारा दिला नाही पुढच्या निवडणुकीत नामोनिशाने मिटून जाईल नाही मी तुम्हाला सांगतो की ह्याच्यातला योग्य जो मार्ग आहे ओबीसी असेल मराठा समाज असेल या दोन्ही समाजाचा विचार करताना दोघांनाही समान पद्धतीने न्याय देण्याचं काम या राज्यातलं सरकार करेल धन्यवाद